नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाने आता आपल्या निर्णयात बदल केलेला असून या संदर्भाने नवीन परिपत्रक काढलेलं आहे. त्यामुळे शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. अखेर गुंता सुटला, शालेय सहलीसाठी आता स्टॅम्प पेपरवर सुरक्षा हमी नको, शिक्षण विभागाचे नवीन परिपत्रक. तर पर्यटन स्थळी होणार विद्यार्थ्यांचा किलबिलाट. पाहूयात. दिवाळीनंतर शाळांकडून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहलीचे आयोजन केले जाते. मात्र सहलीसाठी शिक्षण विभागाने शिक्षक मुख्याध्यापकांना जाचक नियम व अटी घातल्या आहेत. या जाचक अटींचा शालेय सहलीवर परिणाम झाल्याने शिक्षण विभागाने शुक्रवारी सहल आयोजनाबाबत नवीन परिपत्रक जारी करत आंशिक सुधारणा केली आहे. त्यानुसार आता प्राचार्य मुख्याध्यापकांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत स्टॅम्प पेपरवर हमीपत्र द्यावे लागणार नाही. या निर्णयामुळे आता गत 2 महिन्यांपासून सहलीच्या आयोजनांवर निर्माण झालेला गुंता काहीसा सुटला आहे. गतवर्षी 26 नोव्हेंबर रोजी हिंगणा सेलू मार्गावरील पेंढरी घाटात सरस्वती विद्यालयातील 10वीच्या विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन जाणाऱ्या बसला अपघात झाल्याने एका विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यानंतर शिक्षण विभागाने सहलीच्या आयोजनाबाबत नियमावली जारी केली होती. मात्र यातील काही अटींमुळे सहल आयोजनावर व परिणामी पर्यटन व्यवसायाला फटका बसला आहे. तर सहल आयोजनाचा बेत रद्द. नागपूर जिल्ह्यात शासकीय व खाजगी अशा 4875 शाळा आहेत. शाळांतर्फे वर्षातून एकदा सहलीचे आयोजन केले जाते, परंतु शिक्षण विभागाच्या जाचक परिपत्रकामुळे यंदा बहुतांशी शाळांनी सहल आयोजनाचा बेत रद्द केला आहे. तर नेमके काय बदल केले पाहूयात. आधीच्या निकषानुसार सहलीसाठी प्राचार्य मुख्याध्यापक यांनी स्टॅम्प पेपरवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचे हमीपत्र लिहून देणे आवश्यक होते, परंतु आता प्राचार्य मुख्याध्यापक यांना संस्थेच्या शाळेच्या लेटरहेडवर हमीपत्र देता येईल. आधीच्या परिपत्रकानुसार शालेय सहल ST महामंडळाच्या बसमधूनच आयोजित करता येत होती. आता ST महामंडळाच्या बससोबतच RTOकडून मान्यता प्राप्त असलेल्या खाजगी बस किंवा वाहनातून सहल नेता येणार आहे.